Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
ही तर निलेश लंकेंची नौटंकी, माजी नगराध्यक्ष विजय औटी यांचा टोला. हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर अर्ज भरण्याची नौटंकी करणाऱ्या निलेश लंके महाविकास आघाडी सरकारच्या काळात मंदिर बंद असताना गप्प का बसले होते, असा सवाल पारनेर नगर पंचायतीचे माजी नगराध्यक्ष विजय औटी यांनी उपस्थित केलाय. या संदर्भात प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात विजय औटी यांनी म्हटलंय की, ज्या महाविकास आघाडी सरकारच्या काळात कोविड संकटात जाणीवपूर्वक मंदिर बंद ठेवून भाविकांच्या भावनांशी खेळ केला गेला होता. निलेश लंके शब्दानेही बोलले नाहीत. कोविड सेंटरमध्ये कीर्तनाचे कार्यक्रम घेणारे लंके मंदिर उघडावेत म्हणून आग्रही का राहिले नाहीत? हनुमान चालिसा म्हटली म्हणून आमदार राणा दाम्पत्यांना जेलमध्ये टाकले, तेव्हा लंके यांची हनुमान भक्ती कुठे गेली होती? पालघरमध्ये दोन साधूंची हत्या झाली, तेव्हाही लंके काही बोलले असे आठवत नाही. प्रभू श्री रामचंद्रांच्या अस्तित्वावर कोर्टात प्रश्न उपस्थित करणाऱ्या काँग्रेस पक्षाचे पाठबळ घेऊन लंके आज उमेदवारी करतात. लंके यांची मुहूर्त पाहून अर्ज भरण्याची भूमिका महाविकास आघाडीच्या नेत्यांना मान्य आहे का, असा प्रश्नही विजय औटी यांनी उपस्थित केलाय. हनुमान जयंतीचा मुहूर्त पाहून अर्ज दाखल करण्याची लंके यांची नौटंकी ही केवळ सहानुभूती मिळवण्यासाठी असली तरी त्यांच्या नौटंकीला समाज भुलणार नाही. गदा नाचवली म्हणून कुणी पैलवान होत नाही असा टोला लगावतानाच महाविकास आघाडीचा जनाधार संपल्यामुळेच आता देवदेवतांची आठवण होऊ लागली असल्याचे औटी यांनी आपल्या पत्रकात म्हटलंय. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.